हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना गुड मॉर्निंग. उठले का नाही सगळे? उठले असतील, आता उशीर झालाय ना म्हणून म्हणलं. तर माझ चाललाय भाऊ बहिणीनो मस्त असा स्वयंपाक, स्वयंपाक चाललाय स्वयंपाक. काय शेंगदाणं भाजलं, कुठं गेलं ग? हा हा दिसलं दिसलं. तर चहा प्यायचा आहे सगळ्यांनी, चहा प्यायला या. पोरगी कापती बटाट,
मामानं मावशांना कापते बटाट.
हिला लावल्यात बटाट कापायला. मस्त पैकी असं बटाट्याचं कालवण करायचंय.
बारकं कापायचे ना.
हा तर चहा प्यायला या सगळ्यांनी. हो का चहा आणलाय करून, हा पूर्वानीच आणलाय करून. तर काल काय भाऊ बहिणीनं दिवसभर मी काही हिडीवच नाही टाकलं. दिवसभर तुम्हाला सांगते व्हिडिओला मला हीच नाही भेटलं होतं, थोडं डोक्यात टेन्शन बी होतं आणि काम पण होतं माग, त्याच्यामुळं ते मसाल्याचं जरा सामान ही काढून ठेवलं, त्याच्यामुळं काय व्हिडिओ टाकायला मला जमलंच नाही. आता मिरच्या ही वाळाय घातल्या मस्तपैकी. नवरा गेलाय कामाला, कालच गेल्या ती कामाला, आलं नाही तर घरी. हमालीचं काम करते ना आता, ते गाड्या घोड्या येते ते, मग ते उतरवायचं ही संध्याकाळ उशिरापर्यंत आल्या मग येणं होत नाही. चाललंय आज बटाट्याच्या कालवणाची बेताची तयारी चालली भाऊ बहिणीनं, मस्तपैकी असं बटाट्याचं कालवण. तर हो का चाललाय माझा, झाल्या चपात्या ही झाल्या बरं का, कालवण राहिलंय फक्त. शिवण्या उठली का?
उठले.
काय करते?
बसले असून पोटात दुखते ती
पोटात
म्हणत होती.
असं. चहा चहा प्यायला या सगळ्यांनी.
मम्मीने ठरवलं होतं की बटाटे वांग खायचं नाही, पण बटाट्या वांग्याशिवाय काय घरात नाहीच. होय.
नाही इलाजाने खावं लागतंय भावा बहिणीनो. सुकट आहे का संपलं?
काय माहित.
आणि आज बापाला तर काय भाकर नाही, आज बाप आहे ना तिकडच हाटेलात काहीतरी खाईल. लांब जात्यात ना कामाला पन्नास साठ किलोमीटर अंतरावर, कवा डबा तरी घेऊन जाऊ मी.
चहा प्यायला या भावा बहिणीनं, परत म्हणताल पूनम ताईने चहा प्यायला बोलावलं नाही. मी पिती चहा मस्तपैकी असं कालवण ही करती बेत. यावगा गेली काल तिच्या घरी. आता पिंकीला बी लावायची म्हणतोय राजू बर का, पण काय माहिती आता काय करतोय. तिकडं काय मी गेलीच नाही,
इकडं
इकडं नाही तिच्या घरी. इकडं कशाला लावल ती? हम्म
नाही, मला वाटलं
मग गरम चाय की प्याली हो, आ गरम चाय की प्याली हो. झाला प्याला चहा म्या भाऊ बहिणीनं. थंडी गारट्याचं जरा चुलीवर स्वयंपाक करायला कसं उबदार मस्त वाटतं गरम. आणि तसं तर चुलीवर स्वयंपाक भारीच वाटतो का नाही भाऊ बहिणीनं. पहिल्यापासून आपण चुलीवला स्वयंपाक खाल्लेला आहे, म्हणजे अनपाणी गोड लागतं. चार घास माणूस ज्यादा खात, त्याच्यामुळं चुलीवला झणझणीत स्वयंपाक खायचा असतो. आणि आपल्याकडे उपलब्ध आहे चूल तर का म्हणून रोज म्हणजे गॅसची बी बचत होती की.
वर्षभर टिकतो.
हा वर्षभर कशाचा टिकतोय? मोठ्या खळबळ्याला नाही टिकत लय. मोठा खळबळा असल्यावर लय दिवस टिकत नाही होय भावा बहिणीनं. महिनाभर गे महिना दोन महिने जातो गॅस.
आपण त्याच्यावर लय थोडं करतोच काय, किती वेळ करतच नाही आपण त्याच्यावर. ह्या वेळेस भरून आणल्यापासून फक्त चहा करतो.
करतो कवा मावा कवा मावा कालवण बी करावं लागतं तिकडं.
हा
काय काही काय आलंय?
काय माहित.
नाही म्हण.
नाही नाही.
आपल्याला इथं ती भरलेल्या वया.
काय होतंय तुला?
हा, पोटात दुखतंय.
काय होतंय? पळत येताना दुखलं नाही आता? आ होय, कस काय दुखलं नाही पळत येताना?
तिलाच नाही माहित.
चला बटाट्याचं कालवण झणझणीत बनवायचंय आता. ए झालं का उरक? तिला लावलं होतं बटाटा कापाय, तेवढं काप नाही एक काना काना
बघते ना.
करते भावा बहिणीनो कालवण आता. हे काय मस्त असं कालवण करते गोडवानी बटाट्याचं. ही चहा कोणाला आणला होता?
बनणार.
अयो चहाचा सुद्धा ढेकर येते ती, म्हणजे काय जोक आहे वय. टाक ह्यात बटाटा, यात टाक. सांडलं ग पाणी, त्या घागरीत पाणी सांडतंय. घागर आहे ना, त्या घागरीत पाणी सांडतंय. बटाट्याच्या कालवणाचा बेत आहे भाऊ बहिणींनो. आण चल.
तो चहा कोणाला आणलाय?
मला.
तिथं गेली कुठं? तिथला कढीपत्ता घे ग. कोथमीर नाही कापली ग. एक वर बडून दे, एक वर बडून दे कढीपत्त्यात.
हम्म. दोन का?
कसा जणजणीत चुलीवर स्वयंपाक भावा बहिणीने.
बस का?
हा बस झालं.
काय धुवायची?
सगळे नको वतू त्यात कालवणात पाणी वतायला लागतं.
बाद झालं, शिकार झालं कालवण. तिथलं भांड दे काही तर टाकलं बा बहिणीनं कालवण शिजायला. का मस्त पैकी असं कालवण टाकलंय बटाट्याचं, शिजतंय आता कालवण. चला दुसरी काम आहेत अजून काय. हम्म. बटाट्याचं कालवण आहे, बटाट्याचं बटाट्याचं झणझणीत. शिवण्याचं काय चाललंय? चहा चपाती, गरम गरम चहा चपाती. हा
हम्म?
गरम गरम चहा चपाती, गरम गरम चहा चपाती चालली शिवण्याची.